नियमांचे पालन वेळोवेळी न केल्यामुळे Paytm payment bank याच्यावर RBIने बंदी आणलेली आहे मित्रांनो, नवीन खाते वगैरे उघडण्यास. त्याच्यामुळे जो आपण sharemarket म्हणतो त्याच्यामध्ये जे 197 कम्युनिकेशन नावाचा शेअर म्हणजे पेटीएमचा जो शेअर आहे त्या 20%चा लोअर सर्किट लागला आहे मित्रांनो. 20%चे शेअर पडले त्याचे, कारण याच्यावर खूप जास्त इफेक्ट पडला आहे. तर पेटीएम पेमेंट बँकमध्ये ज्यांचे अकाउंट्स वगैरे आहेत, ठीक आहे, त्यांचे पैसे वगैरे कुठं जाणार नाहीत असं म्हणणं आहे त्यांचं, ठीक आहे, मेसेज वगैरे आला आहे. बाकीचे जे ज्यांचे mutualfund किंवा कोणत्याही पद्धतीची गुंतवणूक जे आहे, ठीक आहे, ऑनलाईन कोणत्याही प्रकारची गुंतवणूक केली आहे mutualfunds, Paytm money, ठीक आहे, तर हे वेगळी कंपनी झाली पेटीएम money वगैरे, याच्यावर काही इफेक्ट पडणार नाही. पेटीएमवरून मेसेज आलेला आहे. तर जो नवीन खाते कोणी आहेत, कोणाचा फास्टॅग वगैरे आहे, तर ते पेटीएम पेमेंट बँक याच्यावर थोडासा इश्यू सुरू आहे. तर ठीक आहे, शक्यतो नवीन कस्टमर जोडण्यासाठी त्यांना परवानगी आता देण्यात आलेली नाही आहे. तर खूप लोकांचं म्हणणं आहे की नवीन खाता खोलावा का बा, तर खोल भाऊ, कस्टमरच घेणार नाहीत, ते परमिशनच नाही तर का करणार आहे. अजून केस झाली, अजून शेअर पडेल, अजून त्यांच्या काही ना काही लायसन्सच कॅन्सल होऊन जाईल. तर अशा पद्धतीच्या गोष्टी होत असतात सामाजिक जीवनामध्ये आणि ह्या आर्थिक जीवनामध्ये सुद्धा. तर थोडासा सांभाळून राहा, ठीक आहे. पण पेटीएम ट्रस्टवर्दी कंपनी आहे, काही असे म्हणजे एखाद्या सबसिडरी कंपनी, ठीक आहे, पेटीएम 197 कम्युनिकेशन, पेटीएमचे खूप सारे आहेत, पेटीएम आहे, ठीक आहे, पेटीएम पेमेंट बँक झाली, त्याच्यानंतर पेटीएम money लिमिटेड, म्हणजे ज्याच्यामध्ये sharemarket, mutualfund याची गुंतवणूक होते. तर घाबरून जाऊ नये, ठीक आहे, आपलाही अकाउंट आहे, खूप लोकांचा सुद्धा अकाउंट असेल त्याच्यामुळे, तर ठीक आहे, पेटीएम पेमेंट बँक फक्त जे banking व्यवहारामध्ये होती, ठीक आहे, त्याच्यावरच थोडासा इफेक्ट पडला आहे याचा. बाकी कुठेही त्याच्यामुळे काही कुठे अफवांना बळी पडू नका. आता काही तुम्हाला व्हिडिओज दिसतील यूट्यूबवर की पूर्ण पेटीएम बंद झाला, पेटीएम क्रॅश झाला, म्हणजे लोकांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करण्याची काही लोकांची मानसिकता असते, फक्त स्वतःच्या व्ह्यूजसाठी व्हिडिओच्या व्ह्यूज वाढवणे किंवा बघितले पाहिजे बा असे, तर अशा पद्धतीचं काही नाही आहे, ठीक आहे. तुम्ही आणखी डिटेलमध्ये कुठेही चौकशी करू शकता, पण आपली चांगली आणि सत्य माहिती देण्याचा माझा वैयक्तिक प्रयत्न राहते, ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या अशाच पद्धतीचे चांगले व्हिडिओज, माहितीपर व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Gavakadche Guruji.